राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
नेमका विषय काय?
विषय असा आहे की ज्या नांदगाव मतदारसंघामध्ये आता जे काही कामं चालत आहेत तो प्रॉपर कळमदरी ते गिरणा डॅम रस्त्याचं आम्ही काही दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं आणि पंधरा सप्टेंबरला पंधरा तारखेला आम्ही मनमाड ते मंत्रालयापर्यंत पदयात्रा काढणार होतो. मग शासनाने दखल घेऊन कळमदरी ते गिरणा डॅम रस्ता मंजूर केला. काही लोकांना जातीचे दाखले, रेशन कार्डचं देण्याचं आणि घरकुलांसाठी जागा देण्याचे त्यांनी मिटिंग घेतली. त्याच्यानंतर मात्र या ठेकेदाराला जे काम दिल्यानंतर शंभर टक्क्यामध्ये दहा टक्के सुद्धा या कांद्याने काम केलेलं नाही. अक्षरशः मला लोक नांदगाव तालुक्याचे आमदाराचे जे समर्थक आहेत त्यांनी सुद्धा मला फोन लावून सांगितलं की शेखर दादा, आम्ही जरी त्या आमदाराचे माणसं आहोत पण आम्हाला वाईट वाटतं की एवढ्या घाण पद्धतीने रस्त्याचं काम चालू आहे, पण आम्ही बोलू शकत नाही कारण एवढी दहशत त्या माणसाची आहे. मग त्यांना मी गावकऱ्यांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ शूटिंग काढा, फोटो काढा. व्हिडिओ शूटिंग सुद्धा लोक लोक काढायला घाबरतात, फोटो काढायला घाबरतात. मग लोकशाही राहिली का नांदगावमध्ये? हुकुमशाही झाली ना एक प्रकार डायरेक्ट. मग काय मला कसं वाटलं, मी खोटी माहितीवर कधीच काम करत नाही. एक दिवशी मी गेलो तर रस्त्याची परिस्थिती पाहिली तर एकदम वाईट अवस्था आहे. मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टदाराला ओळखत नाही, फोन केला नाही. मी डायरेक्ट संबंधित अधिकाऱ्याला फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. परत त्या अधिकाऱ्याचा मला रात्री फोन आला की दादा मी दवाखान्यात असल्या कारणाने फोन उचलत नव्हतो. त्यांनी मला फोनवर सांगितले काय विषय. त्यांना म्हटलं कळमदरी गिरणार रस्त्याचं काम जर क्लिअर झालं नाही मग तो आमदाराचा नातेवाईक असो, तो कांदे असो नाही तर बटाटे असो, मला घेणं देणार नाही. लोकशाही धडक मोर्चा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या आंदोलनाची दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टदाराला परत तिथे डांबर वगैरे आणि रस्ता दुरुस्त करायला लावला. मग आमदाराचा नातेवाईक आहे, माझा इगो हर्ट झाला, आमचा अपमान झाला, म्हणून त्याला तो राग आला आणि परत त्यांनी आम्हाला काम करायला, म्हणून ते रागापोटी त्यांनी मला अठ्ठावीस तारखेला नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी फोन केला. मग एवढी हिंमत यांच्यामध्ये येते कुठून? यांच्या मागे आहे तरी कोण? यांचा आका कोण आहे? मी तेवढं सांगतो की मालेगाव सारख्या सुसंस्कृत तालुका असेल किंवा नांदगाव सारखा सुसंस्कृत तालुका असेल, बहुतेक आमदारांनी तिथं काम केलं, पण एवढी वाईट परिस्थितीने अशी हुकुमशाही नांदगाव मतदारसंघामध्ये मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. आणि एक लक्षात असू द्या, जिथे जिथे अन्याय होईल, जिथे जिथे चुकीचं काम होईल तिथे लोकशाही धडक मोर्चा धडक दिल्याशिवाय राहणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल. नांदगाव तालुका असो, मालेगाव तालुका असो, कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीवर अन्याय झाला त्यांनी फक्त आमच्याशी संपर्क साधा. आमच्याबरोबर अनिल जाधव असतील, प्रमोद प्रदीप भाऊ असतील, गणी दादा आहे आमचे, परत त्याच्यानंतर निलेश भाऊ आहेत, संदीप भाऊ आहेत, सचिन दादा आहेत, बापू माळू आहेत, असे असंख्य लोक आज आम्ही निर्माण करून ठेवले. एक लक्षात धरा, आप आदमी को मार सकते हैं, व्यक्तियों को कुचल सकते हैं, लेकिन उनको विचारों को नहीं मार सकते.
तुम्ही आम्हाला मारलं तरी चालेल, पण आमचा विचार तुम्ही मारू शकत नाही. एक शेखर पगार गेला तर मला एवढी गॅरंटी आहे, आज हजारोच्या संख्येने शेखर पगार निर्माण होतील. विचार करा, असा जर एखादा मुद्दा एखाद्या श्रीमंतावर झाला असता त्याला पैसे देऊन लोक जमावं लागले असते. आज एका शब्दावर हे गोरगरीब सौ खर्चाने इथे जमलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे आमच्यासारखा आम्हाला न्याय देणारा माणूस कोणीतरी आहे, तोच जर गेला तर आमचं कसं होईल. म्हणून माझी शासन असेल, पोलीस प्रशासन असेल, गृहमंत्री असेल, इथल्या मुख्यमंत्र्यांना माझी नम्र विनंती आहे, ज्यांच्या जो ठेकेदाराला काम दिले त्याची चौकशी करून त्याचं लायसन देखील रद्द करण्यात यावं. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. कांद्याला अटक, कांद्याला अटक.
अरे या मुजोर ठेकेदार कांद्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
अरे या मुजोर ठेकेदार कांद्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की गोरगरिबांचे कैवारी आणि गोरगरिबांच्यासाठी दऱ्याखोऱ्यात, नदी नाल्यात, डोंगरमध्ये व खेड्यापाड्यात कधी पुढारी पोचले नाही अशा ठिकाणी आमचे माननीय शेखरदादा पगार हे पोचले. गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत ते ऐकून त्यांना न्याय मिळवण्याचे त्यांनी कामं केले आणि करत आहे. आम्ही बघत आहोत, हे आमचे परम मित्र आहात. आम्ही बघितले बरेच जागी यांनी गोरगरिबांना जातीचे दाखले दिले, रेशन कार्ड बनवून दिले, त्यांच्या विविध समस्या या निर्माण केल्या. यामुळे लोकांचा वाढता पाठिंबा बघून आणि लोकांच्या मनामध्ये जे प्रेम वाढत चाललंय शेखरदादाचं हे बघून काही हे फटीचार चिंदीचोर ठेकेदारांची फाटलेली आहे हे बघून ठेकेदारांनी कुठंतरी शेखरदादा थांबतील या निमित्ताने त्यांना फोनवरती धमकी दिलेली आहे. आम्ही सर्वप्रथम या धमकीचा जाहीर निषेध करीत आहोत. आम्ही अशा धमक्यांना भीक घालत नाही आणि यापुढे पण घालणार नाही. आम्ही सदैव शेखरदादाच्या सोबत आहोत. शेखरदादाच्या काय पण मालेगावमध्ये कोणत्याही गोरगरिबांना जो सहकार्य करेल आणि त्याला जर असे कोणी जर धमकी देत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत. आमची माननीय कर्तव्यदक्ष अपर पोलीस अधीक्षक माननीय संधू साहेबांना नम्र विनंती आहे, तसेच माननीय पोलीस निरीक्षक साहेब कॅम्प पोलीस स्टेशन यांना नम्र विनंती आहे व पोलीस प्रशासन नम्र विनंती आहे की ज्या ठेकेदारावरील विरोधात आपल्या माननीय शेखरदादांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्या ठेकेदारा ठेकेदाराला आपण बोलवावे व त्याच्यावरती आमच्या सगळ्या समक्ष कारवाई करावी ही आमची नम्र विनंती आहे. जय हिंद.